Laaman Diva, लेखक Di. Ba Mokashi. ही स्टोरीटेलची 2020ची प्रस्तुती आहे.
कथेचं शीर्षक आहे Mhaataryache Shevatche Diwas. म्हाताऱ्याला विचारलं पाहिजे, म्हातारा पडू नये, म्हाताऱ्यानं अमुक केलं, असे शब्द मुलानं म्हटलेले ऐकले की आजोबांना बरं वाटत नसे. आई जिवंत होती तेव्हा तिलाही हा मुलगा असंच म्हणे, म्हातारे चहा हवा का, म्हातारीला नवं लुगडं आणलंय. आजोबांना वाईट वाटे. म्हातारपणी मुलांकडून आदराशिवाय दुसरं काय हवं असतं. आजोबांचं घरातलं सर्वात लाडकं माणूस म्हणजे त्यांची नात कमल. कमलनं विडा कुटून दिल्याशिवाय ते खात नसत. न चावण्याजोगा चविष्ट पदार्थ घरात केला की कमल त्याचं पीठ करून आजोबांना देई. कमल उशाची फुलं आणून ठेवी. हाताचे सांधे आखडले की हात न दुखवता कमलच सदरा काढून घे. सदरा मळला की कमल म्हणे, आजोबा सदरा धुवायला झालाय, काढा पाहू. आजोबांचं आणि तिचं असं काही जमलं होतं की ते पाहून सारे कुचेष्टेनं हसत. ती म्हणत, आजोबा सारी इस्टेट कमललाच देणार हं. आजोबा नेहमी म्हणत, कमलचं लग्न उशिरा करायचं, केव्हा तरी संसाराच्या रगाड्यात तिला लोटायची, 4 दिवस माहेरी मजेत राही नका. त्यातून लग्न केलंच तर असं ठिकाण पाहायचं की. असं होता होता कमलला 20वं वर्ष लागलं. एक दिवस आजोबांच्या खोलीत विडा कुटीत असता तिचे वडील म्हणजे आजोबांचा मोठा मुलगा आत आले. आजोबांच्या गादीच्या टोकावर बसत ते म्हणाले, भाऊ तिचं लग्न करायचं म्हणतो. एकदम दचकून आजोबा ओरडले, काय? कमलचं लग्न केलं पाहिजे? लग्न? अरे तिचं वय असं काय? लहान काय आहे ती? आता 20वं वर्ष लागेल. 20? अरे 16 वर्षांची दिसते सारी. जरा घरकाम इकडे तिकडे काही शिकू दे. आता काय शिकणार ती? शिकायचं वय होतं तेव्हा शिकली नाही. रात्रंदिवस घरकामाचे धडे चालूच आहेत. तरबेज झाली ती. मला सांगू नकोस, एवढ्यात लग्न करायचं नाही. उठत किंचित हसत मुलगा म्हणाला, तिला फूस लावू नका भाऊ. चांगलं ठिकाण आलं तर यंदा तिचा बार उडवणार. मुलगा बाहेर जाताच आजोबा म्हणाले, बार उडवणार म्हणे. यांना मुली.
Sample complete. Ready to continue?